काय काय सर?
हॅलो.
चाल द्या प्रफुल भाऊ.
हा.
हो मामा, लेबल द्या आम्हाला.
दुकान.
काय पाहू गेला? 400. हा, चालू आहे ना दादा.
अर्धे 800, 1600, 1650, 17. आता अर्धे 2024, 25, 25, 3000, 31, 32, 33, 33.5, अर्धे 34, 35, 3650, 3700, 3850 रुपये, 3905 रुपये, 4000 रुपये, 1 4000, 4000 1 4100 रुपये, 4100, 4100 रुपये, 4100. अन्नाकर अर्धे जाऊ दे, एक्सपोर्टला झालं दुबई, लंडन जाऊ दे, लंडन दुबई, दुबई लंडन.
कोणाचं आहे? तुमचं आहे का?
सुपर आहे ना एकदम.
490 रुपये कॅरेट.
लेवल घ्या तो.
कारला तर एकदम भारी आहे. कोणती व्हेरायटी मामा? नंदिता व्हेरायटी ना? ठीक आहे, ओके.
अरे रोज किती येतो बस ना.
लेबल. 510 रुपये कॅरेट मित्रांनो. रुशन व्हेरायटीचा कारला आहे. रुशन धरा.
सहा सहाशे करू तू कारले काढते लोक. लोक तर बघा पिसाळते कारले काढायला.
525 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. कोणती दादा व्हेरायटी?
अरे अरे
Aryan variety. Aryan व्हेरायटीचं कारलं अशा प्रकारचं आहे मित्रांनो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कोण कोण
तालुका? त्र्यंबकेश्वरचे आहात का? अजून काय आणलं होतं?
काकडी पण आणले होते.
काकडी कोणती?
चायनीज.
झाला का लिलाव? काय भाव गेली?
550.
500, 450. हा, 600पर्यंत तसे तर भाव आहेत. अशा प्रकारचं कारला मित्रांनो, आर्यन व्हेरायटीचं. कॅरेटचं वजन जवळपास 14 किलो. ठीक आहे, धन्यवाद दादा. 390 रुपये कॅरेट मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा?
या इकडे.
अहो, व्हेरायटी कोणती काकडीची?
ही नाही, त्या तिकडे येते जाईल.
दाखवा ना कुठे आहे मला.
ये या बाई.
ठीक आहे हो. 390 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता. 390.
450 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता.
आज कमी केली.
शाईन ना? 450 रुपये कॅरेट. 7175ला. किती किती कॅरेट?
विजय देव. 17.
17 कॅरेट.
काय ऑनलाईन आहे का?
नाही नाही, ऑनलाईन नाही.
मग
सध्या व्हिडिओ बनवायचा, नंतर.
हा न्यूज आले ना. हा देत ना.
7. त्यांना भाव सांगा, काय भाव गेला?
1170 नाही दोडका.
काय भाव गेला?
422 रुपये.
422. व्हेरायटी सांगू शकता का?
व्हरायटी नाही सांगू शकतो.
ठीक आहे. माल अशा प्रकारचा आहे.
हा.
माल असा आहे बा.
हा, मला असं आहे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
अंजनेरी त्र्यंबकेश्वर.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ठीक आहे.
पॉप्युलर केलं तुला ए.
ओके.
त्याला बोललो व्हिडिओ डिलीट मारला.
480 रुपये, 480. हे का? कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती? 480 मित्रांनो. अशा प्रकारचं आहे गिलकं, एकदम सुपर व्हेरायटी माल आहे. 480 रुपये कॅरेट. ओ दादा, आज किती कॅरेट आणले होते? कोणती व्हेरायटी आहे? या वांग्याचा लिलाव नाही होत आहे का बरं? कोणती व्हेरायटी? अजय अंकुर. हे लिलावात जात नाहीत. अजय अंकुर व्हेरायटीचा मित्रांनो वांगा आहे. या वांग्याचा लिलाव झालेला नाही आहे. ज्याच्या कोणाजवळ माल असेल हा माल बाहेर विका. अजय अंकुर व्हेरायटी 2005ला 9 कॅरेट मित्रांनो. व्हेरायटी कोणती?
हिची व्हरायटी माझ्याला.
पंचगंगा.
हा, पंजाब.
काय कॅरेट पडलं, काढलं का?
हा.
कॅरेटचा भाव काढला का?
नाही, नाही काढला.
काढला. हे तेच आहे ना?
हा, तेच.
हे काय भाव गेलं शेजारचं?
शेजारच्यांनी लावच नाही केला वाटतं त्यांनी.
का?
काय माहित नाही.
माहीत नाही. 2200ला मित्रांनो 10 कॅरेट मेघना व्हेरायटी वांगा आहे.
मॅगना.
2900ला 10 कॅरेट. हे पण नाही का भाव पाहायचा आहे.
काय रे बाबा?
अच्छा, माल चांगला आहे एकदम भारी.
माल खालून वरून कुठं नाही काढ, कोणती गाडी पलटी मार असं आहे. हा वर जेवढा तेवढा भरतीला अजिबात नाही. आजच्या मार्केटमध्ये भरतीला जोड नाही.
भरती एकदम दाबून भरली. 290. शिमला मिरचीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत 350 ते 400 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
250च्या आसपास नाही पण.
5150ला मित्रांनो 20 कॅरेट.
हां, निर्मळ 48.
कोणती व्हेरायटी? निर्मल 48. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. अजून काय आणलं होतं मामा?
काय नाही, दुधीच आणलाय फक्त.
आज दुधीच.
हो,
किती कॅरेट आणले?
53 आणले.
53 कॅरेट.
हां, काही एक वक्कल पुढं लावलेलं आहे.
एक पुढं लावलेलं आहे का? पाहू काय भाव जाते ते. निर्मल 48.
हो, बाकी काय झालं?
बाकी म्हणजे
थोडा रेट कमीच झाला म्हणा.
नाही आहे ना, माल पाहून रेट आहे.
हां, माल चांगला आहे, माल काय अडचण नाही.
माल चांगला आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळणारे, चांदवड.
तालुका? धन्यवाद. 5250ला 15 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
निर्मल 48. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
550 पर्यंत.
550 आहे का? आणि हे तुमचं काय केलं? 350.
350.
350 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
वरवंडी, दिंडोरी.
तालुका? वरवंडी. एकदम भारी नाव आहे गावाचं.
जवळ आहे, नाशिक जवळ आहे, मसराच्या पुढं.
जवळ आहे का?
हा भोपळा 500 रुपये गेलाय, 500.
1800 रुपयाला 4 कॅरेट. हा का
बोल महेश. हा बरोबर. हा पुढे गेला. हा भाव गेला का? 450 रुपये.
माल हा आहे का?
हा माल नाही, असा माल आहे, असा.
अच्छा, तेच तर म्हटलं, असं माल आहे ना.
असा माल आहे,
हे का दीपक भाऊ हातात धरा. काय कॅरेट गेलं हे?
550 रुपया, 500 का 450.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तुम्ही एक दिवस आणा. 3700ला मित्रांनो 10 कॅरेट चायना काकडी. जरा चायना काकडी आजचे बाजारभाव. हा हाईस्ट बाजारभाव आहे का? सर्वात चांगला बाजारभाव तुमचा. याच्यावरती पण आहे का?
कुठपर्यंत आहे? अच्छा, ही 370 रुपये गेलेले आहे मित्रांनो. याच्यावरती बाजारभाव आहे जास्तीत जास्त 400 रुपये कॅरेट. 370.
काय करता?
80 रुपये कॅरेट.
75 75 लावले नाही, 300 जास्त, 5 रुपयासाठी 5 रुपयाचे नाही नको.
80 रुपये. कोणती व्हेरायटी दादा ही? सेंट व्हेरायटीचे असा सुपर माल मित्रांनो, मीडियम साईज 160 रुपये कॅरेट झालेला आहे.
युट्यूबला टाकायचं का? नको टाकू.
माल एकदम भारी आहे,
650 रुपये.
एकदम भारी.
बदला आहे तो बदला.
650,
चांगला आहे, चांगला चांगला, बघा बघा, चांगला आहे चांगला.
650 रुपये कॅरेट. राधिका व्हेरायटी का? हो. ठीक आहे, आता आले वाटतं. अशा प्रकारची बारीक साईज कांदा 250 रुपये कॅरेट. ते चालले निघून. 250 रुपये कॅरेट.
लाल निघाल का? लाल निघाला का?
अशा प्रकारची मोठी साईज 350 रुपये कॅरेट.
जागे ना भरती एवढंच नाही, कापून ते लाल निघालं पाहिजे.
ओय, नगा नाही का कॅरेट नाही? नग आहे का कॅरेट आहे? काय कॅरेट आहे? 250 रुपये कॅरेट.
कच्चा माल आहे.
मला पहिले
कच्चा माल आहे. मग आता
मला गिरायकांना
घरी गेल्यावर पिकवायचा. 250 रुपये कॅरेट.
धर रे तोंड. 2 मिनिटं
टाका
ए अरे नीट ठेवून आज सरळ टाक ना, सरळ टाक.
टाका ना तुम्ही डायरेक्ट.
आणि ती काकडी धर रे तोंड धर.
350 रुपये कॅरेट.
तोंड धर नाही दादा, सरळ दे तोंड.
टाका भाऊ. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 150 रुपये कॅरेट सुपर माल.